श्रोते हो नमस्कार. देवाच्या कृपेने आणि सद्गुरूंच्या सामर्थ्याने मी आपणा संत एकनाथ महाराजांचा एक अभंग ऐकवणार आहे. अभंग फार मार्मिक आहे. चिंचेच्या पानावर देऊळ रचियले, आधी कळस मग पाया रे. हे ऐकताना आपल्याला विचित्र व उलट वाटते की आधी कळस आणि मग पाया कसं? जग वाहत्या पाण्यात म्हणजे कलीच्या ओघात विषांसोबत वाहत जाते. संत विषय त्याग करून वाहत्या पाण्याच्या उलट दिशेने म्हणजे उगमाकडे धाव घेतात. ते म्हणतात, आधी पिंडाचा बरा शोध घ्यावा, मग ब्रह्मांड विवरावा. जग स्वार्थ पाहते तर संत परार्थ पाहतात. असे उलट विचार म्हणजेच आधी कळस मग पाया. आतापर्यंत या पृथ्वीवर दगडविटांचे अनेक देवळे आहेत, त्यांचा आधी पाया व नंतर कळस. मग असा कोणता गोवंडी किंवा कारागीर आहे की जो आधी कळस मग पाया बांधतो? एक चित्ताने संतांचे विचार आत्मसात केले तर तो कारागीर म्हणजे अखिल ब्रह्मांडाचा करता परब्रह्म आहे. चिंचेचे पान म्हणजे मातेची लहानशी गर्भपिशवी व त्यावर बांधलेले देऊळ म्हणजे त्यात घडणारा पिंड. त्याचे आधी मस्तक आणि मग पायाकडील भाग. गर्भातून बाहेर येताना आधी मस्तक मग पाय, म्हणजे आधी कळस मग पाय. माता सर्वत्र फिरते, उठते, बसते, म्हणजेच देऊळ देवा सकट उठते. बघायला गेलो तर गर्भातील तो पिंड आंधळा आहे, पांगळा आहे, बहिरा आहे, परंतु मातेच्या ज्ञानेंद्रियाद्वारे सर्व प्रकारे आत्मसात करत असतो. म्हणून तर उत्तरेच्या गर्भातून अभिमन्यूने चक्रव्यूहमध्ये घुसण्याची प्रक्रिया म्हणजे रचना ऐकली. नंतर ती झोपी गेली. बाहेर पडण्याचे ज्ञान त्याला अवगत नसल्या कारणाने तो तेथे मुकला. म्हणून गर्भवती मातेने किती जागृत असावे, काय ऐकावे, काय पाहावे, काय खावे, काय प्यावे, कुठे जावे की जेणेकरून पिंडावर चांगले संस्कार घडतील. तो पिंड गर्भात अखंड पाण्यात पोहत असतो, पण नाक तोंड असतानाही तो मुखाविन पाणी म्हणजेच नालेद्वारे पाणी व अन्नरस सेवन करत असतो. काय भगवंताची विचित्र करणी आहे. समर्थ म्हणतात, ज्याप्रमाणे गर्भात तो पिंड हात जोडून देवाला विनंती करत होता, देवा सोडविशी येथून मी स्वयित करीन, जन्म मरण चुकीन पुन्हा नये संसारा. त्याचप्रमाणे एकनाथ महाराज म्हणतात, या संसारात आल्यानंतर सद्गुरू करून देवाचे स्मरण केले तर तो आपल्याला या प्रचंड भवसागरातून तरुण नेईल, यात शंका नाही. म्हणून सांगड बांधारे बांधारे भक्तीची रघुनाथ नामाची. तर तो अभंग चिंचेच्या पानावर देऊळ रचिले हे आता गायनद्वारे ऐकूया.
हा हा हा.
हा चिंचेच्या पानावर देऊळ रचियले, चिंचेच्या पानावर देऊळ रचियले, आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे. चिंचेच्या पानावर देऊळ रचियले, चिंचेच्या पानावर देऊळ रचियले, आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे. चिंचेच्या पानावर देऊळ रचियले, चिंचेच्या पानावर देऊळ रचियले, आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे. देव पूजू गेलो तव देऊळ बुडाले, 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 खेळिया सद्गुरु राया रे, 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 आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे. आंधळ्याने देखिले बहिऱ्याने ऐकिले, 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 पांगळ्याने पाठलाग केला रे, पांगळाने पाठलाग केला रे, पांगळाने पाठलाग केला रे, पांगळाने पाठलाग केला रे, पांगळाने पाठलाग केला रे.
आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे.
तू तोंडी हरिणी पाण्यावर आली, तू तोंडी हरिणी पाण्यावर आली,
तू तोंडी हरिणी पाण्यावर आली, तू तोंडी हरिणी पाण्यावर आली,
तू तोंडी हरिणी पाण्यावर आली, मुखाविन पाणी प्याली रे, मुखाविन पाणी प्याली रे,
मुखाविन पाणी प्याली रे, मुखाविन पाणी प्याली रे,
मुखाविन पाणी प्याली रे.
आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे.
पाषाणासी पाझर, पाषाणासी पाझर मृगजल डोही, पाषाणासी पाझर मृगजल डोही,
पाषाणासी पाझर मृगजल डोही, पाषाणासी पाझर मृगजल डोही,
पाषाणासी पाझर मृगजल डोही, वांझेचा पुत्र पोहला रे, वांझेचा पुत्र पोहला रे,
वांझेचा पुत्र पोहला रे, वांझेचा पुत्र पोहला रे,
वांझेचा पुत्र पोहला रे.
आधी कळस मग पाया रे, आधी कळस मग पाया रे कळस
आधी पाया रे. एका जनार्दनी एकपणे विनवी, एका जनार्दनी एकपणे विनवी, एका जनार्दनी
एकपणे विनवी, एका जनार्दनी एकपणे विनवी,
एका जनार्दनी आ आ आ आ एका जनार्दनी एकपणे विनवी, एका
जनार्दनी एकपणे विनवी, एका जनार्दनी एकपणे विनवी.
सद्गुरु कृपे तरलो रे, हरीच्या नामे तरलो रे, हरीच्या नामे तरलो रे, हरीच्या नामे तरलो रे, हरीच्या नामे तरलो रे.
आधी कळस
पाया रे,
आधी कळस
पाया रे,
आधी कळस
पाया रे. चिंचेच्या पानावर देऊळ रचियले, चिंचेच्या पानावर देऊळ रचियले.
आधी कळस
पाया रे, आधी कळस पाया रे,
आधी कळस
पाया रे,
पाया रे, पाया रे.